बघू शकतो आल्यावर रानामध्ये त्यानंतर आपण आपल्याला काम लागलं टोमॅटोची तार गोळा करण्याचं. मग बघू शकतो आपल्याला ही तार आपण ओढून तिथं मशीन आपल्याला तार गोळा करायचं. काही तारीचे बंडल गोळा करून तिकडे ठेवलेले आहे. त्यानंतर या तारीचा आपला गुत्ता झाला म्हणून आपण ती तशी ठेवलेली. मित्रांनो, बघू शकता आता एवढी आपण तार गोळा केल्यानंतर आपलं मल्चिंग पण आपलं खालचं काढून घ्यायचं आहे. नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करीत जा, व्हिडिओ जास्त असतात तर शेअर करीत जा आणि कुठून कोणत्या गावातून पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा. तर घेऊ आपण तार ओढून घे बा. तार आहे 14 गेजची तार आहे. धरा एक तुम्हाला बर्फी घेतलेलं आहे. हां, पाडशीन. हां, चला. पाचवाली एक आहे. मित्रांनो, बघ सर, बर्फी खाऊ राहिला आता. अडचणी दे भाऊ, ते बन टोपी टाकायला तर लय अडचणी दे. पाईप किती खाली दे हो. जमन राव वडून इकडे वडून जमन उतरा लागन त्याला खाली.
उतराच लागलं.
काटे कुठे पाहावं लागन बाटल्या याच्यात.
हो, पाय बरं.
कुठे मोळ?
असं चटकमले तसं.
मोळचं काय अंदाज नाही कुठं. उतर खाली चला.
तिथं सटकला ना.
आता झाली ना सुलीच्यांची.
मग ते निघाल ना, पाण्यात घाल ना त्याला.
आणि तर घातलं. चला, ओके, जोडलं ना आता. वर काही ते टांगतो का काही गरज नाही.
नाही, आता इथं पाणी आलं की बरोबर आहे, बरोबर.
चला मग सुलूचन काढला ना एवढा आता. हे बोटाला लागले. बघू शकतात आता आपण एवढी दोन तीन तार आले तेवढं आता गुंडळ चालू केलेलं आहे. बघू शकतात हातामध्ये आपण 10 बंडल घेऊन चाललेलो आहे. तर बघू शकतात तार ती गुंडाळीची झालेली आहे. तारी घेऊन चाललो आपण तिकडं.